मित्रांनो, आताच एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. एक मोठी बिनजोड होती नक्कीच. टिटवी मोठी गाडी होती आणि आपल्यासोबत वासरं होती. वासरांनी गाडी चांगली ओढून आणली म्हणून आपण एक छान मैत्रीपूर्ण एक मुलाखत घेतो. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
सुनील श्रीपत पाटील.
वासराचं नाव काय?
सैराट.
आणि इकडं?
शुभम डॉन.
कुठून आलेत?
घेसर.
येसर म्हणा, दोन्ही येसरचीच बैल आहेत का?
घरची गाडी आहे.
घरची गाडी आहे का? दादा शर्यत वगैरे कशी जमली तुमची?
अशी मैत्रीपूर्ण झाली.
ओके, म्हणजे जमली कशी काय?
जमून केली आम्ही मैत्रीपूर्ण.
ओके, जमून.
शेडला विचारला तर गाडी केल्याची आहे, शेड बोलतो चालेल का?
दादा समोर एक मोठी गाडी होती, कारण का टिटवीचं पण एक मोठं नाव आहे आणि आज बघतोय आपली वासरं आहेत, म्हणजे कसं काय जमवायचं ठरवलं तुम्ही?
दादा आम्हाला आमच्या बैलांवर गॅरंटी होती.
हां.
सैराटला ओव्हरटेक किंग आहे हो.
हा.
ओव्हरटेक किंग बरेच दिवस अंधारात होता, आज दाखवून दिला त्यांनी.
100%. काय सांगशील सैराटबद्दल? कुठल्या साईडनं पडला तर?
सैराट दोन्ही खांदी आतून पलतो.
दोन्ही खांदी आतून. आणि याचं नाव काय बोललं?
शुभम डॉन.
शुभम डॉट. तो कुठनं पब्लिकला पडला तर का?
तो पब्लिकला दोन्ही साईड.
काय वय काय असेल वासराचं?
वय 18-20 महिने आहे तो.
म्हणजे आदत आहे का अजून?
आदत आहे अजून.
आदत आहे. आणि हा चौसा आहे.
चौसा आहे, चौसा.
म्हणजे एक चांगली गाडी पळाली म्हणावं लागेल, कारण का समोरचे नंदी पण चांगले होते.
हा, टॉपचे होते.
काय बोलताय, कारण का मैत्रीपूर्ण शर्यत झाली तुमची आणि विचारपूस करून झाली, काय बोलताय त्यांच्याबद्दल?
दादा आम्ही मैत्रीपूर्णच गाड्या खेळतो, कोणाशी पण खेळतो विसरून मैत्रीपूर्णच खेळतो. आपल्याला भांडणं नाही ना काय नाही, मैत्रीपूर्णच गाडी खेळायची.
बरोबर आहे. येणाऱ्या काळामध्ये कसं काय नियोजन असणार आहे, कारण का आपली बैलं पण आता कुठं ना कुठं चांगला स्पीड लावतायत आणि चांगली पळत आहेत.
चांगलाच नियोजन आहे, पुढचा पण चांगलाच नियोजन आहे.
ओके, मग 26 जानेवारीचं काय नियोजन बोलताय?
चांगला नियोजन आहे 26 जानेवारी.
घरची गाडीच काल केलता का तुम्ही?
बघू अजून काय ठरलं नाही. अजून एक वासरू आहे आपला, तो पण आहे.
हां. दादूस पहिल्याच वगैरे कसं काय नियोजन करता? घरची गाडी पण पळात, मग कुठं ना कुठं तुम्हाला असं पण वाटतं की
आमचं नियोजन कोण करतो माहिती आहे का?
हा,
आपले नारायणचे सिंगर शिवा म्हात्रे, ते आपले नियोजन करतात.
अरे वा, शिवादादा करतात का? दादा गाडी कोणत्या नावाने पळता आपली?
संस्कृती आणि शेठ पाटील घेसर.
ओके, म्हणजे ही मंडळी वगैरे तुम्ही सगळी घेसरचीच आहे का?
ही घेसरची आहे, सर्व भावासारखेच माझ्या बैलांचं तेच बघतात, सर्व नियोजनाचं तेच बघतात.
हा. पोरांबद्दल काय बोलशील, कारण का खंबीर साथ 100% पोरांचं असतं, त्याच्याशिवाय बैल हँडल होऊ शकत नाही.
का नाही दादा, त्यांचा 100% साथ असतं. ते सर्व करतात, टेम्पोपासून गाड्यापासून गाडी जमवण्यापासून सर्व तेच करतात.
दादा शर्यत क्षेत्र म्हणजे बोलतात का ना की फक्त नादासाठी केलं पाहिजे. आज तुम्ही यंग पिढी एकदम नाद हे करता, कामाला वगैरे जाता का तुम्ही?
नाही, आपला बिझनेस आहे वीटभट्टीचा स्वतःचा.
ओके, बरोबर. मित्रांनो घेसर गावामध्ये कधी पण गेलं ना तुम्ही वरच्या साईडला बघितलं ना मोठ्या मोठ्या वीट भट्ट्या बघायला भेटेल भाऊच्याच असतात. तर बघ भाई, तू सगळं म्हणजे मॅनेज करून आज कमी वयामध्ये जसं आपल्या बैलांनी नाव केलं तसं तू पण कुठं ना कुठं हा क्षेत्र जपतोय, ही महाराष्ट्राची परंपरा आहे ती जपतेस.
हा,
येणाऱ्या काळामध्ये बैल तर आपले नाव करणार आहेत, कशा प्रकारे खेळण्याचा प्रयत्न असेल? बिनजोडला खेळणार आहे की आपल्या शर्यती जमून?
बिनजोडला दादा खेळतो आम्ही जास्त करून.
हा.
पण काय माहिती का, लोक काही बोलतात का सैराट संपला, त्याच्यामुळे आम्ही जमून करतो. काय बैल कसा थोडा मे महिन्यापासून तर डिसेंबरपर्यंत बैल बिमार होता.
बैलाला छातीत भरलेला बैल, त्याच्यामुळे बैल काढत नव्हतो आम्ही जास्त.
दादा बोलता कमी वयामध्ये ना जास्त पलवल्याच्या नंतर छातीमध्ये कुठेतरी भरतं, पण
असं काय नाही झालं, त्याला कमीच पळवलेला आम्ही. त्याला थोडा मी दुधाच्या मुळे त्याला प्रॉब्लेम झालेला, छातीत कप झाला त्याला.
चालेल. दादा जाता आता शेवटचा प्रश्न विचारतो की आता बघा या मैदानामध्ये गुलाल झाले, पण हार ना जीत 100% होतच राहणार, कारण का तुम्ही आज मोठी गाडी पकडलेली, पण येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी पराभव पण होणार आहे.
दादा आम्ही पराभवाला कधी चिडचिड करत नाही.
कशा प्रकारे सामोरे जाल? हा.
बैलांचं काम बैल करतात, काय माणसं पळणार नाही तिथे.
बरोबर.
बैलांचं काम आपण जमवायचं काम करायचं, बैलांचं काम बैल एखाद्या दिवशी बैलाच्या पोटात दुखतं, काय होतं, बैलाचा पाय फ्रॅक्चर होतं, बैलाची चमक भरलेली असते, त्याच्यामुळे बैल पळत नाही.
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही म्हणजे शांतप्रिय आणि चांगले शर्यती करणार आहे.
दादा आम्ही 100% हार पचवतो.
आजचा आनंद काय सांगताय?
आजचा एक नंबर आनंद आहे, सर्वात जास्त आनंद आहे.
चालेल दादा, शुभेच्छा. आणि या पोरांचा नाद आहे ना असा टिकून ठेवा. बघा सगळे एकदम मस्त खुश आहेत आणि असंच खुश राहा, चांगले चांगले शर्यती करा.
Thank you.
धन्यवाद.
Morya.
Morya. मित्रांनो येणाऱ्या कालामध्ये 100% आपल्याला ही जोडी, घरची गाडी किंवा असेच आणखी त्यांचे नंदी आहेत ते आपल्याला पळताना बघायला भेटेल एकदम टॉपचा स्पीड लावून.